हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या नवीन व्हिडिओमध्ये म्हणजे शिवण क्लासच्या 8व्या दिवसामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ब्लाऊज कशा पद्धतीने कट करायचा, पेपर पॅटर्न ठेवून ह्या विषयावरती आपण कालचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याच्यानंतरचं आपली स्टेप काय असणार आहे, तर आपण आता बॅक साईडचा पार्ट आपण ब्लाऊजचा कशा पद्धतीने शिवायचा हे आज बघणार आहोत. तर इथे मी बॅक साईड इथं लिहिलेला आहे. ह्या टक्स कसा द्यायचा, जो काही आपलं शिलाई मार्जिन आहे ती 2 इंच जे आहे त्यापासून ते 2 इंच आहे ते सोडायचं आणि मधी जो भाग राहिलेला आहे त्याचा मध्य काढायचा. नाहीतर तुम्हाला एक सोपी आयडिया सांगते, शोल्डर घ्यायचा, शोल्डरला मध्यस्थ फोल्ड करायचा आणि जो काही सेंटर पॉईंट येतो त्याला आपण टक्स पॉईंटला घ्यायचं. टक्स पॉईंट घेताना ह्या गोष्टीची काळजी घ्यायची की टक्स आपला अर्धा इंचाचा असला पाहिजे आणि जो कोणताही दोन्हीही टक्स असणार आहे त्याचं अंतर सेम असणं गरजेचं आहे. ह्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. इथे बघा मी शोल्डर फोल्डेड करून तुम्हाला दाखवलेला आहे. जर तुम्हाला तिथे कन्फ्यूज वाटलं की तर तुम्ही ही गोष्ट तुम्ही ट्रिक करून तुम्ही करू शकता. ठीक आहे, चॉकचा वापर जास्त यूज करायचा, दोन्ही पण साईडला चॉकचा वापर करूनच करायचं, कारण की जर नवीन असाल तर तिथे कन्फ्यूज होतं आणि ब्लाऊज बॅक साईडला फिनिशिंगला दिसत नाही, म्हणजे टक्स वाकडा तिकडा झाला, बसत नाही, बॅक साईडला उचलला जातो. ह्या गोष्टी ह्या रिझनमुळं होतं, कारण की टक्स आपण प्रॉपर घेतला नाही जात म्हणून. ठीक आहे, आता इथे मी थोडंफार इथे सांगितलं आहे की कितीचा मी टक्स घेतलेला आहे, किती अंतर घेतलेलं आहे, हे थोडक्यामध्ये तुम्हाला इथे दाखवते मी. तर नंतर झाल्याच्या नंतर इथे आपण डबल शिलाई मारणार आहोत, लॉक शिलाई मारायची, नाहीतर जसं कस्टमर वापरून झाला की ते लॉक शिलाई आहे ती निघून, म्हणजे जर तुम्ही साधी शिलाई मारली असेल, लॉक शिलाई नसेल तर ती निघून जाते. त्या रिझनमुळं तुम्ही लॉक शिलाई मारणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता मी इथे पूर्ण दोन्ही पण साईडला शिलाई मारून घेणार आहे. आणि आपला जो ब्लाऊज असणार आहे, एक थोडक्यामध्ये सांगायचं म्हणजे की ह्या ब्लाऊजमध्ये, फोटस ब्लाऊजमध्ये हा बेसिक आपला ब्लाऊज असतो, तो ब्लाऊज आला की पुढची ब्लाऊज सगळी आपल्याला आपणच येतात, म्हणजे त्या थोडे थोडे चेंजेस असतात. तसं तसं मी तुम्हाला सांगत जाईल कोणत्या कोणत्या गोष्टी चेंजेस होतात वगैरे, पण त्याच्यासाठी तुम्हाला ते फोटस ब्लाऊजची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. बेसिक कन्सेप्ट जर क्लिअर असते तरच तुम्ही ॲडव्हान्समध्ये प्रॉपरली जाऊ शकता. त्यामुळे तुम्ही जे काही मी ह्या शिवण क्लासमध्ये तुम्हाला बेसिक गोष्ट एकदम डिटेलमध्ये सांगणार आहे, जितकं माझ्याने पॉसिबल होईल ते गोष्टीची तुम्ही काळजीपूर्वक नोट्स वगैरे असते त्या लिहून घ्या.
ओके, आणि आपल्या चॅनलवरती मी लाईव्हसुद्धा येणार आहे आणि काही तुमच्या प्रश्नांची प्रश्न असतील त्याची उत्तरं मी देणार आहे. आणि मला जे काही प्रश्न वाटतात की तुम्हाला नाही म्हणजे कन्फ्युजन होते त्याची प्रश्न मी काढून उत्तरंसुद्धा सांगणार आहे. ठीक आहे, तर इथे मी घेतलेले आहे कंबरपट्टी. कंबरपट्टी आपली अर्धा इंच म्हणजे अर्धा इंच फोल्ड करून, ओके, फोल्ड करून अर्धा नाही तर पाव इंचाचा खालून असा फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. ही कंबरपट्टीचं मी ह्याचं किती घेतलेलं आहे माप ते आपल्या कटिंगमध्ये, म्हणजे मी आता सारखं रिपीट रिपीट सांगणार नाही की पट्टीचं माप किती घेतलेलं आहे. मी तुम्हाला कटिंगच्या ह्याच्यामध्ये पूर्ण डिटेलली सांगितलं आहे की किती कितीचं माप घेतलेलं आहे. ठीक आहे, इथे आपण अर्धा इंचावरती हे करून इथे जिथं टक्स असेल ना तिथं थोडासा प्लेट्स पाडायचे, जेणेकरून बॅक साईडची जी पट्टी असते ना ती प्रॉपरली कमरेला बसली जाते आणि ब्लाऊज उचकला जात नाही. उचकण्याचं रिझन म्हणजे काय असतं, टक्स प्रॉपर घेतला नाही जात, कुठेतरी फिटिंगला लूज होतो, ह्या सगळ्या प्रॉब्लेम्स होत असतात, त्यामुळे ब्लाऊजवरती उचकला जातो. तर इथे कंबरपट्टी लावून घेतलेली आहे. कंबरपट्टीसुद्धा फिनिशिंग सहित असणं गरजेचं आहे. कंबरपट्टीच्या इथे बघू शकता, इथे दाब शिलाई मी घेतलेली आहे. दाब शिलाई मारल्याच्या नंतर असं एकच सरळ लाईन, म्हणजे सरळ नवीन असा तर तुम्हाला थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, पण जितकं फिनिशिंगने तुम्ही करायचा प्रयत्न करा तितकं खूप इझिली होऊन जाईल आणि तुम्हालासुद्धा ब्लाऊज लगेच स्टिच करता येईल. इथे मध्यमध्ये इथे परत एक मोठी शिलाई असते, म्हणजे 5 नंबरची वगैरे इथं मारली तरी चालेल, कारण की हात शिलाई तिथे येणार आहे आपली. अशा पद्धतीने हे बॅक साईडचा आपला भाग रेडी झालेला आहे. इथे बघू शकता आपला फिनिशिंग कशा पद्धतीने मध्ये आलेला आहे. गळासुद्धा तुम्ही बघू शकता, गळ्याचा आकारसुद्धा आपला खूप गोल आलेला आहे. कंबरपट्टीची फिनिशिंगसुद्धा चांगली आलेली आहे. तुम्हालासुद्धा तुम्ही जर त्या गोष्टी बारीक सारीक गोष्टी जर बघितल्या तर तुम्हालासुद्धा असेच येणार आहे. फक्त व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.